अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राजकारणात पक्ष उभे राहतात, पक्ष सोडून जातात, नवे येतात. देशात पहिल्यांदा असं घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांचा पक्ष काढून घेतला आणि चिन्ह पण काढून घेतलं. हा निर्णय कायद्याला धरून आहे असं वाटत नाही, म्हणून आपण सुप्रीम कोर्टात गेलोय. त्याचा निकाल लवकरच लागेल. चिन्हाची काळजी करायची गरज नसते. 14 निवडणूक लढलोय, 5 निवडणूक चिन्ह वेगळं होतं. वेगवेगळ्या खुणा राज्यात आणि देशात पाहिल्या. कोणाला वाटत असेल की चिन्ह काढून घेतलं पाहिजे म्हणजे संघटनेचं अस्तित्व संपेल, असं कधी होत नसतं. सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे. नवीन चिन्ह पोहोचायला वेळ लागणार नाही. तुम्ही सगळ्यांनी काम केलं तर एक चांगला अनुकूल निकाल देऊ. उमेदवार लवकरच जाहीर केला जाईल. तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, लोकांना विश्वास, धीर द्या, यश नक्की मिळेल.
ही प्रक्रिया चालू असते. पण देशामध्ये असं कधी घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याचा पक्षच काढून दुसऱ्याने केला
आणि
आणि जो दुसरा दिला नाही तर खून सुद्धा दिली. ठीक आहे, हा निर्णय कायद्याला धरून आहे असं वाटत नाही आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलेलो आहोत.
हा, ते होते.
त्याचा निकाल लवकर लागेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण दुसरी एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की खून याची काही फारशी चिंता करायची नसते. मी आतापर्यंत 14 निवडणुका लढलो, तर 14 5 निवडणुका अशा होतात की खून वेगळी होती. पहिल्यांदा त्या काळात बैल जोडी होती, नंतर गाय वासरू आलं, नंतर चरखा आला, त्याच्यानंतर हात आला, त्याच्यानंतर घड्याळ आलं. हे सगळे
मग काय करू?
वेगवेगळ्या खुणा या राज्याच्या देशात आपण पाहिल्या. आणि त्यामुळे कोणाला असं वाटत असेल की एखाद्या संघटनेची खून आपण काढून घेतली तर त्या संघटनेचं अस्तित्व संपेल, असं कधी होत नसतं. फक्त एकच आहे की सामान्य माणसाशी आपला संपर्क हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण खूण घेतली ती सांगितली पाहिजे, तर फारशी अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. मैत्री ग्रुप आणि ही मंडळी काम करतात त्याची कल्पना ऐकून होती. आज तुम्ही सगळेच इथं आलात आणि राष्ट्रवादीच्या संघटनेमध्ये काम करण्याची तयारी सुरू ठेवली. तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत करतो.
ती आता जाऊ लागली. तुम्ही ज्या मतदारसंघातनं काम करता त्या मतदारसंघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निवडून दिलं होतं आणि त्यामुळे तो मतदारसंघ मला चांगला ठाऊक आहे. तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने आपली शक्ती पणाला लावली तर आपण एक अनुकूल अशा प्रकारचा निकाल या मतदारसंघात येऊ याची मला खात्री आहे. येत्या काही दिवसामध्ये कोण तिथं उमेदवार या संबंधीचे निकाल होतील आणि प्रत्यक्ष प्रमाणानं कामाला सुरुवात ही मात्र आता थांबायची आवश्यकता नाही. तुम्ही परत गेल्याच्या नंतर एक संच तयार करा, घरोघर कसं जायचं लोकांना सांगा, म्हणजे त्यांची निश्चित.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.